तर मंडळी, भवानी मातेचं मंदिर लागण्याच्या आधी हे महादेवाचं मंदिर लागते व हे महादेवाचं मंदिर भाविकांना खूपच आकर्षक करते. तर भाविक महादेवाचं दर्शन घेतल्यानंतरच भवानी मातेचं दर्शन घेण्यासाठी जातात. नमस्कार मंडळी, राजलक्ष्मी या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी लक्ष्मण गरड. तर मंडळी, आज आपण भवानी मंदिर येथे आलेले आहोत. तर आज आपण भवानी मंदिराविषयी माहिती पाहू. चला तर. तर मित्रांनो, हे भवानी देवीच्या मंदिराची कमान आहे. हे मुख्य प्रवेशद्वार आहे आत प्रवेश करण्यासाठी. तर आपण पाहू शकता, बाहेर पण काही दुकानं लागलेली आहेत. हे मंदिर निसर्गाच्या सान्निध्यात आहे. चला तर भवानी मंदिराकडे. खूपच निसर्गरम्य वातावरण आजूबाजूला आहे. निसर्गाच्या सान्निध्यात असलेले हे भवानी देवीचं मंदिर येथील भागामध्ये खूप प्रसिद्ध आहे. नांदेड, हिंगोली, परभणी इत्यादी ठिकाणाहून भवानी देवीचं दर्शन घेण्यासाठी पर्यटक येत असतात. नांदेड हिंगोली रोडवरती हे मंदिर आहे. आपण भवानी देवीच्या मंदिराची कमान पाहू शकता. पण भवानी देवीला जाण्याच्या आधी एक महादेवाचं मंदिर आहे, जे की भाविकांना खूपच आकर्षक करते. चला तर महादेव मंदिराकडे. तर मंडळी, हे आहे महादेवाचं मंदिर. भवानी मातेच्या दर्शनाला जाण्याच्या आधी हे मंदिर लागते. तर मित्रांनो, हे आहे महादेवाचं मंदिर. येथे रोजच गर्दी होत असते व रोज भाविक लोक दर्शन घेण्यासाठी येत असतात. पर्यटन स्थळ असल्यामुळे भरपूर गर्दी असते. हे भवानी देवीला जाण्याच्या आधी हे महादेवाचं मंदिर लागते. हे आपण दृश्य पाहू शकता.
नीलकंठ महादेव हमें है भरोसा, इच्छा तुम्हारी बिन कुछ भी न होता है। भोले शंभु पधार।
चला तर मित्रांनो, भवानी मंदिराकडे जाऊ, जे की निसर्गाच्या सान्निध्यात आहे. खूपच अलौकिक हे देवीचं मंदिर आहे.
या भागामध्ये अतिशय प्रसिद्ध असलेले हे भवानी देवीचे मंदिर. चला तर मंदिराकडे जाऊ. ही मंदिराची कमान होती. हे भवानी देवीचे मंदिर आहे. आजूबाजूला झाडं आहेत भरपूर असे, खूपच नैसर्गिक वातावरण. हे भवानी देवीचे मंदिर अतिशय प्रसिद्ध असलेले. चला तर देवीचे दर्शन घेऊ आपण. विशेष म्हणजे मित्रांनो, ही मूर्ती तुळजाभवानी देवीची आहे व ही मूर्ती अनादिकालापासून आहे. हे जे आपण भवानी देवीची मूर्ती पाहत आहात, ही मूर्ती अनादिकालापासून आहे. येथे आधी फक्त ही मूर्ती होती, त्याच्यानंतर हे भव्य दिव्य असे मंदिर उभारलेले आहे, जे की आपण पाहू शकता. इथे दसऱ्याला भरपूर गर्दी होत असते व नवरात्रीला 9 दिवसी उत्सव होतो. देवीची जत्रा भरविल्या जाते दसऱ्याला. खूप मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी असते. याआधी फक्त सणावारालाच गावकरी मंडळी देवीचं दर्शन घेण्यासाठी येत होते, पण आता आपण पाहू शकता देवीचा महिमा खूप अगाध आहे. प्रत्येक दिवशी रोजच इथे गर्दी होत असते व विशेषतः दसरा, नवरात्री या उत्सवांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी असते. तर मंडळी चला तर इथे एक उद्यान पण आहे व लहान मुलांना खेळण्यासाठी भरपूर असं साहित्य आहे. पाळणाघर आहे. हे एक पर्यटन स्थळ असल्यामुळे रोज गर्दी असते. आपण हे पाहू शकता. चला तर बालोद्यान पण आहे. हे बालोद्यानाकडे जाऊ आपण.
काही सूचना दिलेल्या आहेत, त्या सूचना पण वाचून त्याचं पालन करणे खूप महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, हे बालोद्यान आहे. आजूबाजूच्या शाळेतल्या मुलांच्या सहली येत असतात इथे. तर मित्रांनो, हे जे बालोद्यान आहे, जे गार्डन आहे, हे फॉरेस्ट डिपार्टमेंटकडून झालेलं आहे व हे भवानी देवीचं मंदिर, हे इथला जो परिसर आहे हा परिसर वारंगा ग्रामपंचायतच्या अंडरमध्ये येतो. खूप आकर्षक असं हे गार्डन हे पाहू शकता. हे फलक लावून वेगवेगळ्या सूचना दिलेल्या आहेत पर्यटकांना, ते बसण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. पण या सूचनेचं पालन करणं खूप गरजेचं आहे पर्यटकांनी. चला तर मंडळी, आजूबाजूचा परिसर बघू. हे निसर्गाच्या सानिध्यात असलेले भव्य असे भवानी मंदिराच्या बाजूलाच गार्डन आहेत, ते गार्डन पाहू. हा परिसर खूप मोठा आहे.
हे जे गार्डन केलेले आहे हे फॉरेस्ट डिपार्टमेंटचे आहे. चला तर तर मित्रांनो, आपल्या सपोर्टची खूप आवश्यकता आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला. अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी.